महाराष्ट्राला संकट मोचक गिरीश महाजन म्हणून ओळखलं जातं त्यांना. पण हे संकट मोचक गिरीश महाजन, सर, हे वाक्य महत्वाचं आहे अमितजी, संकट मोचक गिरीश महाजन हे फडणवीसांचे संकट मोचक म्हणून ओळखले जातात. महाजन साहेब, तुम्ही आज इथं आलाय, मला तुम्ही मातंग समाजाचे संकट मोचक म्हणून या ठिकाणी पाहिजे आहे.
तीन वेळा मंत्री झाला सतत, पण आपला वाटा तुम्ही कोणाला विचारा, जळगाव जिल्ह्यामध्ये, जामनेर तालुक्यात कोणाला विचारा, तुमचा आमचा स्नेह असा आहे की कोणते लग्न माझ्याशिवाय तुमच्याकडे लागत नाही, कुठलाही कार्यक्रम अण्णा भाऊचा असेल, नवजीव असेल, तो आमच्याशिवाय त्या ठिकाणी होत नाही.
महत्वाचा वाटा देखील दोन्ही कामगारांना, परंतु दोन्ही कामगारांना म्हणून वाटा मला संपवला आणि असं असताना जुन्या कामगारांना फसवलं जातं.
इतकं सौख्य तुमच्या आमच्यामध्ये आहे. देशमुख साहेबांनी सांगितलं की आपलं तुमचं नातं माणुसकीचं आहे.
राज्याने 15,000 17,000 जुन्या कामगारांना घरं दिले, परंतु काही लोकांना कॉन्क्रीटच्या दिले, काही लोकांना मुंबईत दिले आणि आजही 1,16,17,000 जुने कामगार घरांच्या प्रतीक्षेत.
सामाजिक समरसता पाळण्याचे धडे आम्हाला संघामध्ये दिले गेले, RSS मध्ये दिले गेले आणि त्याच वाटेवर आम्ही त्या ठिकाणी चालत आलेलो आहोत. आणि म्हणून आपले प्रश्न हे अतिशय महत्वाचे आहेत. मी आजही बघतो आपला समाज 18 विश्वधारीचा आजही आहे. आरक्षण बाबासाहेबांनी दिलं, पण किती लोकांनी फायदा घेतला?
सरकार असो, परंतु जुने कामगारांना फसवण्याचा धंदा राज्य सरकारमधून करतात हे कोणी नाकारू शकत नाही.
आज सरांनी सांगितलं बरोबर आहे की आमच्या नावावर बोगस सर्टिफिकेट घेऊन बाकी लोक मजा करतायत, ही वस्तुस्थिती आहे. पण नाईलाज आहे, कोर्ट आहे, कचेऱ्या आहेत, त्यामध्ये त्याला कुठे आश्रय मिळतोय, काही ठिकाणी राजाश्रय मिळतोय आणि त्यामुळे मग राजकारणात असेल किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, नोकऱ्यांमध्ये असेल, आपला आरक्षण डावलून काही लोक खोटे सर्टिफिकेट देऊन, फसवणूक करून, काही पैशाच्या ठिकाणी आमिष देऊन या ठिकाणी बोगस सर्टिफिकेट घेतात आणि मग आपला हक्क डावला जातोय.
पण अदानीला जायला जुन्या कामगारांना घरांमध्ये जागा लावली अरे अदानीला जायला तुम्हाला 86 एकर जागा मुलींच्या मिळाली तुम्हाला 125 एकर जागा अदानीला जायला वाढावी लोक लोक तुम्हाला लोक
ही काही अंशी वस्तुस्थिती आहे हे मी मान्य करतो. मान्य करतो. मी मेडिकल एज्युकेशन खात्याचा मिनिस्टर होतो, त्यावेळेला MBBS साठी सुद्धा विद्यार्थी बोगस सर्टिफिकेट घेऊन, म्हणजे तुम्ही समाजाचा उल्लेख करा, पण मोठ्या उच्चभ्रू समाजातले मुलं बोगस दाखले देऊन त्या ठिकाणी डॉक्टर झाले.
जुनी कामगारांना घरं जायला तुम्हाला जमीन का नाही मिळाली? अदानीला जमीन का राखून दिली जाते? अदानीकडे तुमचा रक्त काय?
शेवटी शेवटच्या वर्षामध्ये आम्हाला त्यांना काढावं लागलं, त्यांना जेलमध्ये टाकावं लागलं, त्याच्यात कारवाई करावी लागली.
अदानीकडे वाईट वाटतं का? ज्या जुन्या कामगारांच्या जीवावर मिळवलेले सत्तेमध्ये बसले त्यांना रस्त्यावर ठेवलं आणि अदानीला डोक्यावर फिरताय.
ही वस्तुस्थिती आहे. पण यापुढे हे चालणार नाही हे सांगायला मी या ठिकाणी आलेलो आहे. यापुढे आपली जी मागणी आहे अबकडची, यामुळे मोठा फायदा आपल्याला होणार आहे.
असं नालायक सरकार आहे, नालायक सरकार आहे.
सरकारने निर्णय घेतला, जाणीवपूर्वक घेतलेला आहे. मान्य देशाचे पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आपल्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत.
हे सातत्याने वेगवेगळ्या आम्ही सांगितलं की वेगवेगळे आंदोलनात जातोय. काल माझे चुलते मोठे एक चांगले जागा होते.
जसे तुम्ही आमच्या पाठीशी उभे आहात तशी आमची जबाबदारी आहे, आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
माझे दुसरे चुलते इंडिया सुपरवायझर होते आणि दोन्ही कामगारांच्या दुसऱ्या जमीन काढली.
आम्ही आरटीची स्थापना केली बार्टीच्या धर्तीवर, पण आपण मला सांगितलं
त्यावेळी तो ड्रायव्हर माझे चुलते तिथे आले रात्री,
त्यात काही नाहीये. आता मला काही फार माहिती पण मी तपासून बघतो. आमचे दोन तीन आमदार या ठिकाणी आहेत, आम्ही निश्चित आपण तपासून घेऊ.
त्या गन मागत असताना आभाई आठवतो पुन्हा जेल त्याच्या नियमची अवस्था आम्ही दाखवली सांगायची काय तर कापूस मागणार होता जातो अनेक जुने आजार
आपण आपण तपासून घेऊ. जर यात कुठेही निधी नसेल तर मी आजच मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगणार आहे स्वतः विधान भवनामध्ये की आधी पैशाची तरतूद त्या आरटी मध्ये या ठिकाणी करा आणि या आमच्या गरीब बांधवाला, आमच्या मातंग समाजाच्या तरुणाला या संदर्भामध्ये मदत झाली पाहिजे.
स्वतःचे आजार. हे असं गोष्टी कामगारांना
म्हणजे उद्योगासाठी झाली पाहिजे, शिक्षणासाठी झाली पाहिजे, नोकरीसाठी झाली पाहिजे.
बंधू भगिनींना आता लढाईचे दिवस राहिलेले नाही, लढाईचे दिवस आहे.
ही मागणी आपण या ठिकाणी निश्चित मागणी या ठिकाणी करू. बाजार
लढण्याचा न्याय मिळतो, लढायला पाहिजे.
समितीचा विषय आहे. समिती फक्त नेमली गेलेली आहे. आपलं म्हणणं अजून त्याचं काही कॉन्क्रीट काम होत नाहीये, अजून त्याचा अहवाल येत नाहीये, त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे.
तुम्ही कंबरची लढाई अनेक वर्ष लढताय, रस्त्यावर येऊन लढावं लागेल. रस्त्यावर एक दिवशी मंत्र्यांच्या कॅबिनमध्ये घुसून लढावं लागेल.
आणि म्हणून आपल्याला मी या निमित्ताने हेही सांगतो की या संदर्भामध्ये आता दररोज आम्ही पाठपुरावा करू, त्यांच्याशी बोलू, कधी आपण रिपोर्ट देणार आहे, अहवाल देणार आहे याची विचारणा विचारणा आता करणार आहोत.
पण त्यांना ती भाषा समजते नाही तर भाषा समजत नाही. गोंडीच्या काढून असं बोललं
आणि निश्चित हा पाठपुरावा करून हा प्रश्न सुद्धा आपला मार्गी लावणार आहोत.
त्यामुळे गोंडे कामगारांच्या लढ्याला
अण्णाभाऊ साठे महामंडळ आपल्यासाठी गेलेलं आहे.
हे शिवसेनेच्या वतीने आपल्याला पाठिंबा द्यायचा.
त्याची अवस्था मला आता आर्थिक अवस्था काही फारशी चांगली नाही असं आपण मला सांगितलेलं आहे.
मला आठवते, ज्या राज्याचे मुख्यमंत्री होते
पण आता घाबरू नका, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही आपल्या पाठीशी गंभीरपणे उभे आहोत.
तेव्हा एक लॉटरी झाली. त्या लॉटरीमध्ये निर्णय घेतला गेला अगोदर लॉटरीचा की 18 लाख रुपये जे लॉटरीमध्ये घातले होते त्यांचा 18 लाख रुपये भरावे लागतील.
आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे मी आपल्याला पुन्हा शब्द देतो, आमच्या तिन्ही आमदारांनी सांगितल्याप्रमाणे पुन्हा शब्द देतो की आता यापुढे मंत्री म्हणून मी तुमचा प्रतिनिधी म्हणून काम करेन, तुमच्या सोबत राहील, तुमच्या सगळ्या मागण्यांचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी आता माझी आहे, मी ते करेन.
मी स्वतः आझाद उपोषणाकडे गेलो आणि ते तिकडे जसे 9 लाख रुपये जे होते तो करायला लावले. 18 लाख रुपयाचा सर्क्युलर रद्द करायला लावले आणि त्या जे काय घरं दिली गेली पुन्हा 9 लाख आणि काही जे पैसे होते त्याच्याकडे दिले गेले.
आम्ही सगळे दोघी आमदार आणि मी दररोज या गोष्टीचा पाठपुरावा करू. सर त्या ठिकाणी आपले सगळे पदाधिकारी राहतील, आपण हा पाठपुरावा करू. मी यासाठी माझा एक स्पेशल OSD, एक अधिकारी, त्याची नेमणूक त्या ठिकाणी करतो आणि त्यांनी फक्त तुमच्याच कामाचा पाठपुरावा करावा अशा सूचना मी या ठिकाणी त्यांना देतो.
मला म्हणतात लावलाय का सांगितलं की मग जमीन जागा घराच्या बांधकाम दर्जाचा त्याच्यामध्ये जे काही मेंटेनन्स मिळतात ते देखील न परवडणारं.
आपली कुठलीही पुढे अडचण राहणार नाही, अबकडच्या बाबतीमध्ये सुद्धा राहणार नाही, आरटीच्या संदर्भात राहणार नाही, अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या बाबतीमध्ये राहणार नाही, याची ग्वाही मी तुम्हाला या ठिकाणी देतो.
आणि एक विचार करा, ह्या लोकांचे षडयंत्र दोन कामगारांना मुंबईच्या बाहेर काढायचं, मुंबईमधनं 900 टक्का कमी करण्याचं षडयंत्र ते दिल्ली बसून गोडीबाई करतात की त्याला गरीब आपल्या
आज आपली सगळ्यात मोठी मागणी आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्यावा. हा आपल्यासाठी अतिशय आत्मसन्मानाचा विषय आहे, दिलाच पाहिजे. मी या मताचा मी पण आहे. निश्चित या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आमची सुद्धा कॅबिनेटमध्ये चर्चा झालेली आहे आणि या संदर्भामध्ये केंद्राकडे पाठपुरावा करून लवकरच हा विषय आपण तडीला देऊ, हे आश्वासन मी आपल्याला आज या प्रसंगी देतो.
या लोकांना निवडून गोडी कामगारांना घर कुठे देणार? कुठे देणार? चंद्रकार समाजातल्या लोकांना घर कुठे देणार?
यात कुठेही कचरे आम्ही करणार नाही, कुठे आम्ही मागे राहणार नाही.
मुंबईच्या बाहेर. आणि अदानीला जमीन कुठे देणार?
अण्णाभाऊ साठे आपल्यासाठी दैवत आहे.
मुंबईला.
लहुजी वस्ताद हे सुद्धा आपल्यासाठी एक दैवत आहे.
मग आम्ही हे मुंबईकर राहतो, गोलीमध्ये काम करणारा माझा कामगार मुंबईकर आहे.
समाजासाठी त्यांनी खूप काही केलेलं आहे. आपल्याला पुढे आणण्यासाठी, पुढे नेण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी तर आपल्याला घटना लिहून एक मोठं वरदानच दिलेलं आहे.
मी मुंबईकरांना मुंबईच्या बाहेर हाकलतो का? आणि अदानी सारख्या उद्योजकाला जमीन देताय का मुंबईच्या बाहेर?
पण त्याचबरोबर या महापुरुषांनी आपल्या समाजातल्या अनेकांची नावं घेता येतील, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं मोठं योगदान दिलं, असे अनेक महापुरुष आपल्यामध्ये या ठिकाणी उभलेले आहेत की त्यांनी देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी, मिळवण्यासाठी त्यांनी आपल्या संसाराची राखरांगोळी केली, आपल्या घरादारावर तुळशीबद्ध ठेवलं.
हा अन्याय आहे. अन्यायाच्या विरोधात मागण्यासाठी रस्त्यावर उतरून लढावं लागेल, रस्त्यावरती लढाई करावी लागेल. आज मी काही दोन चार दिवसांच्या माध्यमातून लक्षवेधी मागला प्रश्न मांडला.
असे ही मोठी लोक आपल्या समाजाची या ठिकाणी आहेत.
मी अध्यक्षांना सांगितलं,
आणि म्हणून मला असं वाटतं की आता तुम्हाला निर्णयाची वेळ आलेली आहे. अनेक वर्षे आपण या ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये खितपत पडलेला आहात, दारिद्र्यामध्ये आहात.
त्या मुंबईतले गोली कामगार आपल्या हक्काच्या घरात येतात, पनवेलमध्ये गेलेल्या घरांचे सुद्धा गिरायक असतात.
पण मला कधी कधी व्यासपीठावर आल्यावर आपल्याकडे बघून मला थोडा संशय आला
त्याच्या आपले रस्ते घेऊन आझाद उपोषणाला बसलेले आहेत.
किती किलो अंगावर?
शेकडो कामगार आलेले आहेत. आपण सरकारला निर्देश द्या की त्यांची दखल घ्या, त्यांच्या शिष्टमंडळाला बोलवा.
2 किलो. 2 किलो सोनं अंगावर तुमच्या आहे.
आमच्यासमोर सरकारचा निर्देश
त्यामुळे थोडस आम्हाला वाटायला लागलं की बाबा आपण खरंच म्हणतोय का, आपण अध्यक्ष लागला म्हणून.
सरकारने
पण एखाद दुसरा आपण असू शकेल, त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने केलं असेल.
आणि त्यांच्याशी चर्चा करावी म्हणून आम्ही तुमच्या शिष्टमंडळाला बोलवलं.
पण आज बहुतांशी समाज आमचा हा अडचणीत आहे, अडगळीत आहे.
तुमचे दाबे मला खेदाने बोलावं लागतं, एका एक आमदारांनी तुमचे दाबे सकाळपासून मागणी होती, पण दोन्ही आमदारांचा पुतण्या दोन्ही
आम्हाला नोकऱ्या मिळत नाहीत, कारण आमचं शिक्षण होत नाही. आमची मुलं लहानपणापासून डबडं घेतलं की वाजवत बसतात. ही वस्तुस्थिती आहे. माझ्या गावामध्ये मी जिथे राहतो तिथून अगदी 200 फुटावरच आपला वाडा आहे, मातंगवाडा आहे, आणि साठे नगर आहे, त्या ठिकाणी मी बघितलेलं आहे.
दोन गावातील लोक करणारा आमदार म्हणून तुमचे विधानसभेमध्ये नाही, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवून देतो.
आणि म्हणून या ठिकाणी तुमच्या भविष्य काळामध्ये आपला उज्ज्वल कसा होईल, आपली पुढची पिढी सुशिक्षित कशी होईल, सुसंस्कृत कशी होईल, त्यांना नोकऱ्या कशा मिळतील.
आज तुमच्या शिष्टमंडळाला बोलवलं, त्यांच्या जे काय मागणी आहे ते भूमिका मांडतील.
आपला परंपरागत व्यवसाय सोडून फक्त टोपल्या विणायच्या, झाडू बनवायचे, फक्त डबडे वाजवत बसायचे, यापेक्षा आम्ही समाजाच्या बरोबर कसे येऊ, आमची आर्थिक उन्नती कशी होईल, यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न त्या ठिकाणी राहील.
आम्ही कालही तुमच्या बरोबर होतो, आजही आता उद्याही तुमच्या बरोबर असू असा शब्द देतो. शिवसेनेचा पाठिंबा जाहीर करतो
माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय पंतप्रधान, आम्ही सर्व आमची महायुती आपल्या सोबत या ठिकाणी खांद्याला खांदा लावून काम करू.
आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
यापेक्षा मी पुढे की एक कदम पुढे जाऊन, एक पाऊल पुढे जाऊन तुमच्यासाठी आम्ही आता झटणार आहोत, एवढंच आश्वस्त मी आपल्याला या प्रसंगी या ठिकाणी करतो.
धन्यवाद आपण करायचा आपण या ठिकाणी योग्य मार्गदर्शन केलं आणि आमचा या संपाला आणि पाठिंबा दर्शवला, त्याबद्दल आमच्या केंद्र संघर्ष समितीच्या वतीने आपले खूप खूप आभार.
त्या ठिकाणी काय निवेदन द्यायचं आहे. हा हा, पिटल मान पिटल पान, बरोबर आहे.
मी मराठी
मांग फेडीन पांग म्हणा, मांग फेडीन पांग म्हणा, मांग फेडीन पांग, मांग फेडीन पांग.
हा, मान पिटेल पान आमच्याकडे असं म्हणतात. अरे देशमुखांनी सांगितलं खरं आहे. आमच्याकडे मी 35 वर्ष झाले, माझी बायको 35 वर्ष निवडून येते माझ्या अध्यक्षाकडे. एकदा सुद्धा असं झालं नाही की आमच्या समाजाचा आमचा कार्यकर्त्याने कधी पहिलं मतदान केलं नाही. तो रात्री 25 लोक तिथे लोक की भाऊचं मतदान मी पहिल्यांदा करेल. हा मान हा आपला असतो. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. अजून आपल्या अनेक मागण्या आहेत. या मागण्याचा
कारण सगळेच तालुका मदत करू.
उल्लेख या ठिकाणी आहे. आपल्या.
केलेलं आहे ते यासाठी की अनुसूचित जातीमधील ते जे काही 59 जाती आहेत त्यांना 13% आरक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये 2 नंबरची मातंग समाज ही जात आहे, परंतु त्यांना आरक्षण जरी असेल 13% तरी ते प्रामुख्याने आरक्षण मिळत नाही. काही ठराविक जाती त्याचा लाभ घेतला जात आहे. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने 1 ऑगस्टला 2024ला हे मान्य केलं आरक्षण, की आरक्षणाचं उपवर्गीकरण करून अबकड हे मान्य केलेलं आहे. मात्र त्याचा अंमल करण्यासाठी बदर नावाची एक समिती स्थापित केलेली, गठीत केलेली आहे. परंतु त्या बदर कमिटीला 3 महिन्याची मुदत दिली होती. मात्र बदर कमिटीनं त्याचा अहवाल शासनाला न दिल्यानं जाणीवपूर्वक त्याच्यामध्ये विलंब केला जात आहे. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की या मोर्चाच्या माध्यमातून आमचं हे मागणं आहे की हे आरक्षणाचं उपवर्गीकरण अबकड तातडीनं मान्य व्हावं आणि या अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला 1000 कोटीचं भाग भांडवल देण्यात यावं. दलितांवर होणारे अन्याय हे तातडीने दूर व्हावे यासाठी हा महामोर्चा आयोजित केलेला आहे.
अधिवेशन चालू आहे. अधिवेशनाच्या काळामध्ये आपण हा मोर्चा एवढा मोठ्या संख्येने मोर्चा काढलेला आहे. या मागण्या राज्य सरकार काय वाटतं तुम्हाला, मान्य होतील का आता या अधिवेशनामध्ये?
केलेच पाहिजे त्यांनी. जर नाही केलं तर हे आंदोलन तीव्रपणे पूर्ण महाराष्ट्रावर तीव्रपणे आम्ही
किती संघटना आता तुमच्या सोबत आहेत आता या
यामध्ये जास्तीत जास्त माझ्या माहितीप्रमाणे 130 संघटना याच्यामध्ये सहभागी झाल्या.
मुख्यमंत्र्यांना काय मागणी कराल, काय आवाहन कराल?
मुख्यमंत्र्याला माझं हे सर्व या मांगवीर मोर्चाच्या माध्यमामध्ये तातडीनं अबकड हे ताबडतोब मंजूर करावं आणि आम्हाला मातंग समाजाला जास्तीचं आरक्षण मिळावं.
मांगवीर महामोर्चाचा मोर्चा या ठिकाणी आझाद मैदानावरती धडकलेला आहे. ह्या मोर्चा काढण्याचा उद्देश एवढा आहे की माझा अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण हे झालं पाहिजे. अनुसूचित जातीमध्ये ज्या जाती आहेत 59 जाती आहेत, 59 जातीला पूर्णपणे त्याचा लाभ मिळत नाही. हे मिळत न मिळण्याचं कारण असं आहे की आमच्या वरचे जे लोक आहेत दुसरे, त्यांचे लेकरं मोठमोठ्या इंग्लिश स्कूलमध्ये, फौजदारसारख्या, कॉटेजसारख्या मोठमोठ्या शाळेमध्ये शिक्षण घेतात आणि आमच्या मातंग समाजाचे लोक लेकरं जे आहेत, आमचे ऐपत नाही आमच्या लेकरांना शिकवण्याची. आमचे लेकरं जिल्हा परिषदच्या शाळेत, महापालिकेच्या शाळेत, नगरपालिकेच्या शाळेत अशा छोट्या शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या लेकरांची आणि फौजदारसारख्या आणि इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षण घेणाऱ्या लेकरांची बरोबरी कधीही लावू शकत नाही. म्हणून त्यांचे मार्क कधी जास्तच असतात. आम्ही आमच्या लेकरांना साधे खाजगी ट्युशन सुद्धा लावू शकत नाही. म्हणून आम्हाला हे आरक्षण वेगळं करणं गरजेचं आहे. का आपण पाहिलं, 1 ऑगस्ट 2024ला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे, प्रत्येक राज्याला अबकड करण्याचा आणि आरक्षण वर्गीकरण करण्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर अनुसूचित जातीचं आरक्षण अबकड करून आमचं आम्हाला वेगळं आरक्षण द्यावं, एवढीच आमची प्रामुख्याने मागणी राहणार.
सरकारने मागण्यांकडे दुर्लक्ष केलं तर काय पुढचं पाऊल असेल?
का का मागण्या दुर्लक्ष करणार सरकार? बाकी राज्यामध्ये झालं, तेलंगणमध्ये झालं, तर बाकी किती राज्यामध्ये झालं, मग आता महाराष्ट्रात का नको आहे? महाराष्ट्रात पण व्हायलाच पाहिजे.
मुख्यमंत्र्यांना काय सांगणार तुम्ही?
मुख्यमंत्र्याला हे सांगणार की आम्हाला आमचं वेगळं आरक्षण करून द्या, मातंग समाजाला वेगळं आरक्षण द्या आणि आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय इथं थांबणार नाही.
करायचा माशाचा हे सरकारनं.